आज इगतपुरीमध्ये भाजपचा रोड शो होणार आहे, तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची जाहीर सभा सुद्धा पार पडेल. भाजप उमेदवार मधुमालती मेंद्रे यांच्यासाठी महाजन देखील मैदानात उतरलेले आहेत. इगतपुरीमध्ये आज भाजपचा रोड शो आपल्याला पाहायला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील जाहीर सभा या ठिकाणी घेणार आहेत. तर भाजप उमेदवार मधुमालती मेंद्रे यांच्यासाठी स्वतः गिरीश महाजन देखील मैदानात आहेत. Eknath Shinde हे शालिनी खताळे यांच्यासाठी जाहीर सभा घेणार आहेत. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय इगतपुरीमधली स्थिती?
प्रज्ञा, आपण बघितलं तर इगतपुरीतलं राजकारणच खरं तर पूर्णतः बदललेलं आहे. कारण जवळपास 30 वर्ष इगतपुरीवरती शिवसेना ठाकरे गटात सत्ता होती, शिवसेनेची सत्ता होती. मात्र ऐनवेळी संजय इंदुलकर हे जे खरं तर बडे नेते ओळखले जातात, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्याच संजय इंदुलकर यांच्या प्रचारासाठी करता आता स्वतः गिरीश महाजन हे आता उतरलेले आहेत. आता थोड्याच वेळात रोड शोला सुरुवात होणार आहे. इगतपुरी शहरातून भाजपचा भव्य रोड शो हा निघणार आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत मालती मेंद्रे यांच्यासाठी करता हा प्रचार हा होणार आहे. यासोबतच दुसरीकडे आपण बघितलं तर एकीकडे भाजपची रोड शो निघणार आहे, तर दुसरीकडे Eknath Shinde हे सुद्धा इगतपुरीला येणार आहेत. इगतपुरीमध्ये भाजप आणि शिंदे गटाची युती आहे आणि त्याच्या प्रचारार्थ Eknath Shinde इगतपुरीमध्ये सभाही घेणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आज इगतपुरीचं राजकारण हे चांगलं तापणार असल्याचं बघायला मिळतंय. विशेष म्हणजे महायुतीच्याच खरं तर दोन नेते इथे येणार आहेत आणि वेगवेगळ्या सभा त्यांच्या पार पडणार आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. इगतपुरीमध्ये या मोठ्या सभा आणि रॅली आज पाहायला मिळतील.